दंडवत प्रणाम. मायबाप, एक मोरोपंत नावाचे कवी होऊन गेले आपल्याकडं. ते म्हणतात, भाळी सुदामजीच्या विधीने लिहिले भीक मागावे. भाळी सुदामजीच्या विधीने लिहिले भीक मागावे, प्रभू लिखतात मोडून तया न भीक मागावे. मायबाप हो, जेव्हा जीव प्रपंचात येतो त्यावेळेस त्याला माया प्रपंचात आणते. तो स्वतंत्र नाही, पारतंत्र येतो. तो परमेश्वराच्या प्राप्तीला गेला तरी बी तिथं पारतंत्र आहे, तिथून तो निघू शकत नाही बाहेर. आणि कोण्या नरकात गेला तरी तो पारतंत्र आहे, तिथून तो निघत नाही, ते संपल्याशिवाय. त्याला माया काढते बाहेर, तिथून ती माया त्याला बाहेर काढते. आणि अव्यक्त अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधना नाही व तत्र का परिदेवना, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की काय म्हणले ते सर्व भूत अव्यक्त स्थितीत असतात, व्यक्त स्थितीत होतात आणि पुन्हा अव्यक्त सृष्टी समाज झाल्यानंतर अव्यक्तात लीन होतात. तर आणि पुन्हा दुसऱ्यांदा काय म्हणले की माया ध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम हेतू नानेन कौंते जगद्वी परिवर्तते. माझ्या अध्यक्षतेखाली ही माया सगळ्या जगाची निर्मिती करते, सुयते सचराचरम आणि हेतू नानेन कौंते जगद्वी परिवर्तते, आणि याच्यामध्ये परिवर्तन बी करते. तर असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की ही माया परमेश्वराच्या प्रवृत्तीने इच्छेने जीवाला प्रपंचातून अव्यक्तातून व्यक्त करते, ह्या प्रपंचात आणते. म्हणजे तो स्वतंत्र नाही एक तो. आणि त्याला म्हणजे त्याच्याजवळ ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर, प्रकाश असा कोणताही ऐश्वर नाही, त्याच्याजवळ पंचप्रकार नाहीत. पण परमेश्वर म्हणले की मी कोण आहे? आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी सन्न प्रकृती स्वामधिष्ठाये संभवाम्यात्ममाया. मी अजन्म आहे, सन्न अव्ययी आहे, भूताचा ईश्वर आहे आणि मी प्रकृतीला अधिष्ठित करून अवतार घेत असतो. हे महत्त्वाचं आहे. म्हणजे जीवाचा आणि परमेश्वराचा इथं भेद आहे. जीव परमेश्वर हे स्वतंत्र येतात. कधी येतात? कधीतरी येतात. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते त्यावेळेस मी ह्या सृष्टीत येत असतो अवतार धारण करून. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अवित्थानम धर्मस्य तदात्मानम सुजाम्य. आणि कशाला येतो? परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी योगे योगे.
आणि असं कधी युगायुगामध्ये एका बारीत असतो मनानं आणि एका मनानं जातो. तसं जीवाचं नाही मायबापू. जीव हा माया त्याला इथं प्रपंचात आणते आणि आणल्यानंतर जोपर्यंत सृष्टीचा सवार होत नाही तोपर्यंत तो इथंच गटागळ्या खात बसतो या संसार सागरामध्ये. तर असं जीवाचा आणि परमेश्वराचा भेद गीतेमध्ये सांगितला आहे. आणि मग हा जो सुदामजी होते हे जीव होते आणि परमेश्वर हे परब्रह्म अवतार होते. तर हे परमेश्वराच्या भाळी म्हणजे ब्रह्मदेव काही लिहू शकत नाही नाही, कारण परमेश्वर कसे येतात, परमेश्वर नमाम कर्माने लिंपंती, त्याला कर्म बांधू शकत नाही. नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा. ते म्हणले अर्जुना नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा आणि इति माम अभिजानाती कर्म भिन्न संबंधित. आणि जो मला असं जाणतो ना तो देखील या कर्माच्या बंधनातून मुक्त होतो. म्हणून अर्जुना तू जन्म कर्मच मे दिव्य मेव मेवती तत्वता, माझा जन्म दिव्य जन्म कर्म जाणून घे. तुला वाटत असेल की मी मी म्हणजे आपण दोघं सारखे दिसतो, परंतु आपण सारखे नाही. तू जीव आहेस, मी परमेश्वर आहे. आणि मा जन्म कर्मच मे दिव्य मेव मेव ती तत्वता त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नाही ती माम अर्जुन. माझं असं जे दिव्य जन्मकर्म ज्यानं समजून घेतलं, ज्याला समजलं, त्याला पुन्हा ह्या नष्टवर संसारात येण्याची अर्जुना गरज नाही. म्हणून तू समजून घे मी कोण आहे. मी आजोपी आहे, मी आजोपी आहे, अव्ययी आहे, आजोपी सन्नव्यात्मा आणि सर्व भूताचा ईश्वर आहे. पण कधी कधी येत असतो इकडं तुझ्यासाठी, जीवाला ज्ञान देण्यासाठी, जीवाचं भलं करण्यासाठी परमेश्वर येत असतात. आणि मग सुदामजी बी आले आणि श्रीकृष्ण महाराज बी आले. त्यांचे त्यांचे जे देह होते ते देह सारखेच दिसायचे आणि ते बी तसेच वागायचे आणि हे बी तसेच वागायचे. परंतु परमेश्वराला वागण्याचं ज्ञान होतं, जीवाला वागण्याचं ज्ञान आहे का? अजिबात नाही. एकदा म्हणजे त्या सांदीपानी ऋषीच्या पत्नीनं हरभरे दिले, चेने चेने तिघा जणाला खा म्हणे, बळीरामदादा, श्रीकृष्ण महाराज आणि सुदामजी. आणि सुदामजीजवळ दिले, पण सुदामजीनं ते चेने त्या दोन भावाला दिलेच नाही, मित्राला आपणच खाल्ले. तर हे असं जे ज्ञान होतं ते ज्ञान श्रीकृष्ण महाराजाला होतं, बळीभद्राला देखील नव्हतं. इथं तीन लोक आहेत बघा. बळीभद्र देवतेचा अवतार आहे, श्रीकृष्ण महाराज परब्रह्म परमेश्वर आहे आणि अर्जुन हा जीव आहे.
तर हे त्रिकूट आहे इथं. तर त्रिकुटापैकी त्या यानं खाऊन टाकले सुदामजीनं. म्हणजे म्हणजे सांगायचं म्हणजे त्याला वागण्याचं ज्ञान नाही. पुढं काय होईल हे करायला मी, पण पुढं माझं काय होईल येणं हे त्याला माहीत नव्हतं. आणि मग इथंच जीवाची आणि परमेश्वराचा भेद आहे आणि जीव इथंच फसतो, फसला. आणि मग त्याच्या जो नंतर ज्यावेळेस ते मोठे झाले, लग्न झाले तिघायचे बी, श्रीकृष्ण महाराजाला 16,108 पत्न्या झाल्या. बळीभद्राला बी रेवती नावाची बाई पुन्हा दुसऱ्या असत्यानंच, आणि सुदामजीला पण पत्नी. मग सुदामजी सुदाम तिकडं राहायचे लांब कुठंतरी सुदाम नगरीत, आणि श्रीकृष्ण महाराज द्वारकेत. आणि मग यांनी म्हणजे परमेश्वराचा भक्त असताना देखील त्यांना अत्यंत हार हार कष्ट सहन केले सुदामजीनं. परंतु शेवटी त्यांची पत्नी म्हणली, अहो तुमचा मित्र कोण आहे, ह्या द्वारकेचा राणा आहे, जगाचा मालक आहे, जाणं काहीतरी मागा ना त्याला. आणि शेवटी सुदामजी गेले आणि सुदामजीचं किती स्वागत केलं श्रीकृष्ण महाराजानं. काय बाबा, असा जीव नाही करू शकत जीवाचं स्वागत. आणि मोठा जीव तर सोट्याचं करीतच नाही. द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य एकाच गुरुकडे शिकाय होते. आणि ते द्रोणाच्या ते कोण द्रुपद राजा म्हणायचे की तुला मी चांगलं वागवीन, परंतु शेवटी झालं काय, शेवटी द्रुपद राजाकडे हा एक गाय मागाय गेला तर गाय देखील दिली नाही. पण आमच्या परमेश्वर परमेश्वरा परमेश्वर परब्रह्म परमेश्वर श्रीकृष्ण महाराजाकडं ज्यावेळेस सुदामजी गेले, सुदामजीनं मग काही म्हणले नाही मला द्या काही नाही. आणि पण सुदामजीच्या ज्या कपाळावर भाळी सुदामजीच्या विधीने लिहिले होते की भीक मागावी, भीक मागावं असं लिहिलं होतं, परंतु प्रभू लिखतात त्याच्या पुढं फळ न टाकलं त्यानं. प्रभू लिखतात मोडून तया न भीक मागावी, भीक मागावे असं लिहिलं होतं त्याला, परंतु परमेश्वरानं त्याच्यापुढं मागं टाकलं, मागं न टाकलं आणि न भीक मागावे असं लिहिलं. आणि सुदामजीला दुष्टपर म्हणजे सुदाम नगरी दिली सोन्याची आणि अदृष्टपर मोक्ष दिला माय. म्हणजे असा परमेश्वर असतो आणि जीव असतो. जीवामध्ये कोणतीच समृद्धी नाही आणि परमेश्वरात मात्र अनंत समृद्धी आहे. तो जगाचा मालक आहे. म्हणजे धाता माता पितामह आहे, वेद्यम पवित्र ओंकार वृक्षामय जोयते गतीर भरता आहे तो आपला.
गतीर भरता प्रभू साक्षी. आणि खरं राहण्याचं ठिकाण आहे आपलं ते निवास, शरण जाण्याचं ठिकाण आहे परमेश्वर. मग निवास शरण सुरुवात मायबाबा सुदामजी शरण गेले, शरण गेले आणि त्यांची दरिद्री जाऊन तो सुदाम नगरी सोन्याची त्यांच्या पदरी आली. मायबाबा तुम्ही बी माझ्या परमेश्वराला शरण जा आणि तुमच्या जीवनातली दरिद्री, तुमच्या जीवनातलं जे दुःख येतं ते सगळे नष्ट होऊन जातील अशी मी तुम्हाला खात्री देतो आणि इथंच थांबतो मायबाप. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि दुसरी एक विनंती करतो मायबाप, आपलं एक गीता चॅनल आहे, याला तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत तर सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत.